मुंबई येथील नाईक मराठा मंडळाच्या वतीने sindhudurg जिल्ह्यातील पणदूर येथील वेताळ बांबर्डे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष शिक्षण तपस्वी स्वर्गीय शशिकांत उर्फ दादा अणावकर यांनी sindhudurg जिल्ह्यात केलेले सामाजिक, सार्वजनिक, राजकीय आणि विशेषतः शिक्षण क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची संस्थेने दखल घेऊन त्यांना मरणोत्तर समाजगौरव पुरस्कार त्यांच्या कुटुंबियांना जाहीर केला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिंदाल स्टील समूहाचे senior vice president Shri Pushkaraj Kole यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. हा सोहळा रविवार दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता kudal येथील गुलमोहर हॉटेलनजीक महालक्ष्मी हॉलमध्ये संपन्न होणार आहे. तसेच प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही देवळी समाजातील गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांना पारितोषिके, इयत्ता 5वी ते 12वीमधील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, निराधार महिला आणि दुर्बल घटकातील रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी मदतीचे वाटप करण्यात येणार आहे. या सोहळ्याचे अध्यक्ष मंडळाचे कार्याध्यक्ष सुनील सांगेलकर असून विशेष अतिथी म्हणून गोवा येथील विद्याभारती शैक्षणिक संघटनेचे कार्याध्यक्ष प्राचार्य गजानन मांद्रेकर उपस्थित राहणार आहेत. नाईक मराठा मंडळाचे कार्याध्यक्ष सुनील सांगेलकर यांनी माध्यमांशी बोलताना या कार्यक्रमाबद्दल काय सांगितले ते ऐकूया.
नमस्कार, मी सुनील सांगेलकर, कार्याध्यक्ष, नाईक मराठा मंडळ मुंबई. नाईक मराठा मंडळ मुंबई ही संस्था देवळी या ज्ञातीची नोंदणीकृत संस्था असून 2024 साली या संस्थेला 98 वर्ष पूर्ण झाले आणि 2026 साली आमच्या संस्थेचा शतक महोत्सव आहे. या संस्थेतर्फे समाजातील 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर अशा विविध परीक्षांमधील गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन प्रोत्साहित केले जाते. इयत्ता 5वीपासून पुढील विद्यार्थ्यांना त्यांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी शैक्षणिक शिष्यवृत्ती दिली जाते. समाजातील गरीब व हुशार विद्यार्थ्यांना शैक्षणिकदृष्ट्या दत्तक घेऊन त्यांचे शिक्षण पूर्ण करून त्यांच्या पायावर त्यांना उभे करण्यास मदत करते. समाजातील गरीब व निराधार स्त्रियांना आर्थिक मदत दिली जाते. दुर्धर आजाराने पीडित समाजातील बांधवांना असाध्य रोगांवरील उपचारासाठी आर्थिक मदत दिली जाते. अशा प्रकारे दरवर्षी 4 ते 5 लाख रुपयांचे अर्थसहाय्य केले जाते.
गतवर्षीपासून समाजमहर्षी स्वर्गीय मधुकर नारायण उर्फ बाबा आचरेकर स्मृती समाज गौरव पुरस्कार दिला जात आहे. गतवर्षी 2023 साली हा पुरस्कार सुहास कबरे यांना देण्यात आला होता, तर 2024 साली या पुरस्कारासाठी असलेल्या 5 सदस्यीय निवड समितीने एकमताने शशिकांत अणावकर उर्फ दादा अणावकर यांची निवड केली आहे. हा पुरस्कार त्यांच्या कुटुंबियांना रविवार दिनांक 24 नोव्हेंबर 2024 रोजी kudal येथील महालक्ष्मी हॉल येथे प्रदान करण्यात येणार आहे. दादा अणावकर यांचे sindhudurg जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रातील कार्य अफाट आहे. त्यांनी अनेक विद्यार्थी घडविले आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे मी आवाहन करीत आहे. धन्यवाद.
या सोहळ्यास ज्ञाती बांधव, दादा अणावकर यांच्या संस्थेचे शिक्षक, कर्मचारी वर्ग व हितचिंतकांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन संस्थेचे संयुक्त कार्यवाह पत्रकार किरण नाईक यांनी केले आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.